घरासमोर हॉर्न का वाजवतो याचा जाब विचारला असता काठीने जबर मारहाण केल्याची घटना Pachora तालुक्यातील राणीच्या बांबरुड येथे घडली असल्याची माहिती आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास Pachora तालुक्यातील बांबरुड राणीचे गावी संतोष दारकोंडे यांचे घराचे अंगणात त्यांचे गावातीलच राहणार निलेश नामक इसमाने हॉर्न वाजविला. त्याचा जाब संतोष दारकुंडे यांनी विचारला असता निलेश याने त्याच्या घराचे अंगणातून एक आडजात काठी आणून संतोष दारकोंडे यांचे मानेवर, नाकावर, डाव्या हातावर, कमरावर मारहाण केली व त्यात त्यांना जबर इजा झाल्याने ते खाली पडले. तेव्हा त्यांची मुले व पत्नी ही भांडण सोडवण्यास आले असता त्यांना देखील चापटांनी मारहाण करून शिवीगाळ केली व तुमच्या सर्व परिवाराला मारून टाकेल अशी धमकी दिली. म्हणून संतोष दारकोंडे यांचे फिर्यादीवरून संशयित निलेश नामक इसमाविरुद्ध Pachora पोलिसात दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस विकास खैरे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.